आयवाल्यात भुरट्या चोरट्यांचा धुमाकूळ बाजीराव नगर परिसरात मंदिरातील एका घराची घरफोडी करत लाखोंचा ऐवस चोरी येवला शहरात भुरट्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून शहर पोलिस या चोरांना शोधण्यास ठरत आहे काही दिवसांपूर्वी मोबाईलचे शोरूम फोडल्याची घटना ताजी असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास बाजीराव नगर परिसरातील सिद्धिविनायक गणपती मंदिराची धडपेट फोडून यातील अंदाजे चार ते पाच हजार रुपयांची रक्कम चोरट्यांनी चोरून नेली यानंतर शेजारीला सचिन राहणे यांच्या बंद घराचे कुलूप तोडत कपाटातील वीस हजार रुपयांची रक्कम तथा सव्वा तोळे सोने चोरट्यांनी चोरून नेले या सर्व घटना घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता होत आहे बाईट मंदिर पुजारी स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक साकीर शेख येवला, साकीर येवला। मी पूजा करतो इथं मंदिर खोलायला लागलो तर कुलूप अगोदरच तुटलेलं होतं आणि मधी गेलो मग परत मधी पाहिलं तर मधली दानपेटी तोडलेली होती आणि हे गणपती मंदिर हे बाजीराव नगर खोललेली नव्हती पाच एक हजार रुपयाच्या आसपास रक्कम असते त्याच्यामध्ये दर महिन्याला खोलतो आम्ही तर